नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, स्वतः तुमच्या मोबाईलवरती तुम्ही शेतकरी ओळखपत्र काढू शकता. पण सगळ्या शेतकरी बांधवांच्या मनात प्रश्न पडला असेल की शेतकरी ओळखपत्रक म्हणजे काय, शेतकरी ओळखपत्राची नोंद कशी करायची, शेतकरी ओळखपत्रक तुम्हाला का घ्यावे लागेलच का नाही, किंवा शेतकरी ओळखपत्रक कसे बनवायचे, शेतकरी ओळखपत्रक हे तुमच्या कोणत्या पोर्टलवरती, तुम्हाला फक्त एकच मिनिटात तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मी समजून सांगणार आहे. आणि याच व्हिडिओमध्ये आपण रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे आणि हे शेतकरी ओळखपत्र कसे काढायचे सर्व माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. माझं नाव प्रदीप आणि तुम्ही बघत आहात शेतकरी हप्ता या चॅनलवरती. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. ओळखपत्रक म्हणजे काय? यात शेतकरी ओळखपत्रक किंवा farmer ID असेही म्हणतात. म्हणजे एक डिजिटल ओळखपत्रक आधार कार्ड आणि जमिनीस नोंदणीच एक तहसील जोडलेला आहे, म्हणजे त्याला शेतकरी ओळखपत्रक असे म्हणतात. शेतकरी नोंदणी म्हणजे काय? शेतकरी नोंदणी एक प्रणाली आहे की ज्या शेतकऱ्यांची आणि ज्या शेती जमिनी नोंदवली जाते त्यात कृषी सुधारणा करण्याचा एक प्रयत्न करण्याचा एक सोपा मार्ग आहे. त्यात शेतकरी ID या संपूर्ण डेटा या शेतकऱ्यांची नोंदणीमध्ये आहे. मग या शेतकरी ओळखपत्राची गरज काय आहे? शेतकरी ओळखपत्राची पूर्ण माहिती संकलित होण्यात मदत होते आणि शेतकऱ्याला यापासून फायदा भेटतो आणि प्रत्येक शेतकऱ्याला वारंवार KYC करण्याची गरज पडणार नाही. आणि शेतकऱ्यांची ओळखपत्र घ्यावे लागेल का नाही लागेल यासाठी बघा ती होय, आपल्याला सर्व शेतकऱ्यांना farmer ID बनवणं एक बंधनकारक आले आहे. त्यासाठी शेतकरी योजनांचा लाभ घेता येणार नाही. शेतकरी ओळखपत्रक बनवण्याची एक उपस्थिती महाराष्ट्रात तुम्ही या agristack या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही ID बनवू शकता. या कार्डाची काय गरज आहे का? त्यासाठी एक बघा, शेतकऱ्यांचे निरीक्षण करण्यासाठी हे कार्ड वापरले जाईल आणि यामुळे शेतकऱ्यांची जमिनी आणि पशुवर्धक आणि या घेतलेल्या पिकांची माहिती त्यांना एक आरामशीर मिळेल. कोणत्या राज्यात या शेतकरी ओळखपत्रक लागू होईल? आतापर्यंत 19 राज्य उपक्रमात लाभवले आहे. त्यामध्ये गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि बरेच काही 19 राज्य यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. यात शेतकरी IDचा फायदा काय होईल? शेतकरी IDचा फायदा की शेतकरी नोंदवून शेतकऱ्यांचा अनेक फायदे मिळतील. त्यानंतर वारंवार KYC करण्याची गरज राहणार नाही. कोणतेही कागदपत्र डिजिटल KYC, बँकेतून जास्तीत जास्त 2 लाख कर्ज मिळू शकते. सर्व योजनांमध्ये पारदर्शक अनुदानांचा हा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाली असतील आणि चला तर आपण जो ॲग्रीस्टॉकवरती आपण आपलं farmer ID बनवण्यासाठी जी प्रोसेस आहे ते प्रोसेस तुम्ही फॉलो करा. म्हणजे त्या 3 ते 4 मिनिटात तुम्ही तुमची farmer ID कसे रजिस्टर करू शकता आणि 3 दिवसानंतर तुमची जी farmer ID आहे ती तुमची ॲक्सेप्ट होऊन जाईल. म्हणजे तुम्हाला farmer ID card कसं डाउनलोड करायचं याविषयी तुम्हाला व्हिडिओ मी कळवणार आहे. तर चला तर व्हिडिओवरती आपली गुगल क्रोमवरती एक ब्राउझर ओपन करूया.
सर्वप्रथम कोणतेही ब्राउझर ओपन करा, ॲग्रीस्टॉक वेबसाईट ओपन करा. वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला लॉग इन ID तुम्हाला दिसेल आणि तुम्हाला खाली क्रेडिट न्यू अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. क्रेडिट न्यू अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकाय. आधार कार्डवरती तुम्हाला एक OTP मिळेल आणि OTP मिळाल्यानंतर तुम्हाला तो सबमिट करायचा आहे. म्हणजे तुम्हाला इथे OTP हा एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी एंटर पुन्हा तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून तुम्हाला एंटर आणि री एंटर पासवर्ड बनवायचा आणि पासवर्ड बनवल्यानंतर तुम्हाला तो सेव्ह किंवा क्रेडिट अकाउंटवरती तुम्हाला क्लिक करायचं, म्हणजे माय क्रेडिट अकाउंट तुमचं कंप्लीट होऊन जाईल. आणि क्रेडिट माय अकाउंटवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमचं रजिस्टर सक्सेसफुली ओके असं तुम्हाला मेसेज तुमच्या स्क्रीनवरती येईल. तर स्क्रीनवरती आल्यानंतर तुम्हाला नंतर काय करायचं आहे की परत मागे यायचं आहे आणि परत आल्यानंतर तुम्हाला लॉग इन ID आणि पासवर्ड आणि कॅपचे तुम्हाला फिल करायचं आहे. फिल केल्यानंतर तुम्हाला तुमचा फॉर्म ओपन होईल आणि फॉर्म ओपन झाल्यानंतर तुम्हाला जेवढी माहिती तुम्हाला दिसेल तेवढी माहिती तुम्हाला इथे फिल करायची आहे. आता तुम्हाला म्हणतात असेल की landmark detail, agro detail, social detail हे तुम्हाला सर्व तुम्हाला ही माहिती भरायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ॲग्री करून तुम्ही ना सेव्ह बटनवरती क्लिक करू शकता. पण त्याआधी जर तुम्हाला थोडी इन्फॉर्मेशन अजून पिक टॅग डिटेल्स आणि व्हेरीफाय ऑल लँड्स याच्यावरती तुम्हाला ॲग्रिकल्चरवरती दोन्ही आणि लँड होड आपल्याला होनर करायचे आहे. होनर केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, खाली तुमची पूर्ण डिटेल्स जी तुम्हाला उतार्यावरती तुमची जमीन नावावर आहे ते ज्यावरती तुम्हाला पूर्ण उतारा येऊन जाईल. आणि उतारा आल्यानंतर तुम्हाला ते खाली ती जाऊन तुम्हाला पूर्ण क्लिक करावं लागेल आणि क्लिक केल्यानंतर जेवढी तुमची उतारे आहे तेवढी तुम्हाला सेव्ह करून तुम्हाला क्लिक टिक मार्क करावं लागेल. टिक मार्क केल्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल, खाली एक टिक मार्क ॲग्री म्हणून एक ऑप्शन येईल आणि त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक मार्क करायचं आहे. डेव्हलप ॲपवरती पण क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला सेव्ह पूर्ण तुमची माहिती इन्फॉर्मेशन तुम्ही डिटेल चेक करू शकता. पुन्हा एकदा चेक करून घ्या, तुम्ही कुठे माहिती जर चुकली असेल तर तुम्ही ती माहिती सेव्ह करून परत तुम्ही सेव्ह बटनवरती क्लिक करून तुम्ही इथं प्रोसेस ई सिंगवरती आपण क्लिक करू शकता. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा एक आधार OTP येईल आणि ते OTP तुम्हाला एंटर करायचं आहे. म्हणजे तुमचं जे आधार अपडेट आहे ते आधारवरती एक OTP आलेला आहे, तो OTP तुम्हाला इथं एंटर करायचा आहे. आणि एंटर केल्यानंतर तुम्हाला आधार कार्ड OTP आल्यानंतर व्हेरीफाय OTPवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचं approve check the employment status check करू शकता. ते पेंडिंगला असेल आणि काही 3 दिवसात तुमचं ते अप्रुव्हल होऊन आणि तुम्ही तुमचा जे ID card तुम्ही. मित्रांनो, तुम्हाला सर्व माहिती कळलेली असेल आणि ह्या व्हिडिओला लाईक करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि असेच व्हिडिओ तुम्हाला भेटत जातील. पण मित्रांनो, त्याआधी मी तुम्हाला एक KYC म्हणजे तुम्ही रेशन कार्डची KYC केली नसेल ना, तर तुम्ही KYC करण्यासाठी तुम्ही जो आय बटनवरती बटन दिलं आहे त्यावरती क्लिक करून तुम्ही ना KYC complete करू शकता. तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.